हॅलो बडी, बघूया पुढचा प्रश्न. इथे आपल्याला म्हटलंय खालील परिणामाबाबतची घटना लिहा. परिणाम दिलाय आणि त्याच्याशी रिलेटेड कोणती घटना घडली होती आपल्याला ते लिहायचंय. बघूया परिणाम काय आहे. वडिलांच्या चेहऱ्यावर, शिरीषच्या डॅडीच्या चेहऱ्यावर तृप्तीचे समाधान होते. एक ग्रेट सॅटिस्फॅक्शन त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. तो ऐसा क्या हुआ था की वो सॅटिस्फॅक्शन शिरीषच्या डॅडीच्या चेहऱ्यावर दिसतंय? घटना काय घडली होती? आणि उत्तर आहे, लेखकाने सुमारे 20 एक मिनिटे पिलू रागातील एक गत वाजवून दाखवली होती. लेखकाने व्हायोलिनवर ऑलमोस्ट 20 मिनिट्ससाठी पिलू रागातील, पिलू हा एक राग आहे म्युझिकमधला, त्या रागामधली एक ट्यून वाजवून दाखवली at least for 20 minutes so. आणि त्याच्यामुळेच वडिलांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान, एक सॅटिस्फॅक्शन दिसून येत होतं. बघूया पुढचा प्रश्न काय आहे. उत्तरे लिहामध्ये विचारलंय नानांच्या चेहऱ्यावरील भाव कोणते होते? तृप्तीच्या समाधानाचे, ग्रेट सॅटिस्फॅक्शनचे. तर त्यानंतरचा प्रश्न आहे, लेखकाने वाजवून दाखवलेली गत कोणती ट्यून लेखकाने वाजवून प्ले करून दाखवली आणि ती होती पिलू रागातील. जाऊया पुढच्या प्रश्नांकडे. एका वाक्यात उत्तरमध्ये विचारलंय लेखकाला कशाचा राग आला? उत्तर आहे, लेखकाला शिरीषच्या आगाऊ स्वभावाचा, थोड्याशा उद्धट अशा असणाऱ्या स्वभावाचा राग आला लेखकाला. शिरीष बरोबर कोण होते? आणि उत्तर आहे, शिरीष बरोबर त्याचे नाना म्हणजेच त्याचे वडील होते. तर पुढे स्वमतमध्ये विचारलंय एखाद्याचा स्वभाव आगाऊ असतो म्हणजे काय, हे तुमच्या शब्दात सांगा. उत्तरात लिहिता येईल, आगाऊ स्वभाव म्हणजे थोडासा उद्धट असा स्वभाव असलेली व्यक्ती. अशी व्यक्ती स्वभावाने बिनधास्त असते. कधीही कोणाला न घाबरता प्रश्न विचारणे हा तिचा स्वभाव असतो. अशी व्यक्ती इतरांशी बोलताना, सबसे बात करने के टाइम ऐसा इंसान स्पष्टपणे आपले विचार व्यक्त करत असतो. आपल्या समोरील व्यक्ती आपल्यापेक्षा एजने छोटी आहे, वयाने लहान आहे की मोठी आहे हे सुद्धा न पाहता, काहीही विचार न करता आपले मत, अपने व्ह्यूज को स्पष्टपणे सगळ्यांसमोर प्रेझेंट करणारी व्यक्ती. अशा व्यक्तीशी जर कोणी थोडाफार आवाज चढवून बोललं, जर आवाज उंच करून आवाज चढवून ऐसे इंसान से आप बात करोगे तर अशा स्वभावाच्या व्यक्तींना फारच राग येतो. फिर ऐसे लोगों को बहुत गुस्सा आता है. कुठल्या लोकांना? जे आगाऊ असतात, जे उद्धट असतात. आणि मग आपल्याशी आवाज चढवून बोलत असलेल्या व्यक्तीचा पाण उतारा केल्याशिवाय ते गप्पच राहू शकत नाही. सो जिसने अपने साथ आवाज ऊंचा करके बात किया, अशा व्यक्तीचा लगेच अपमान केल्याशिवाय अशी माणसं राहूच शकत नाहीत. असं उत्तर आपण या स्वमतमध्ये जरूर लिहू शकतो.